पाण्याची गोष्ट. जेव्हा कमी पाऊस पडतो तेव्हा कोरडा दुष्काळ पडतो. कोरडा दुष्काळ पडतो तेव्हा पाण्यासाठी वणवण करावी लागते. शेतीसाठी तर राहूच द्या, पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळेनासे होते. अन्नधान्य, जनावरांना चारा, वीज अशा समस्या निर्माण होतात. जास्त पाऊस पडतो तेव्हा नद्या, नाले, तलावांना पूर येतो. शेते, घरे, शाळा, रस्ते पाण्याखाली जातात. पिकं नष्ट होतात. अशा समस्या निर्माण होतात. जमिनीतून पाण्याचा उपसा अफाट वाढला आहे, त्यामुळे भूजल पातळी खालावत चालली आहे. जमिनीला पाण्याचे बँक म्हटले आहे. धन्यवाद.
वाढते शहरीकरण व औद्योगिकीकरण यामुळे पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होईल. पाण्याची बचत करून पाण्याचा अपव्यय टाळणे हे आपल्या सर्वांचे महत्त्वाचे कर्तव्य आहे. जमिनीतल्या पाण्याची खालावत चाललेली पातळी अशीच कमी होत राहिली तर पाणी संपून जाईल. पावसाळ्यात पडणारे पाणी असेच वाहून जाते आणि उन्हाळ्यात ना ना नद्या तलावात उरतं ना विहिरी कूपनलिकांमध्ये. म्हणूनच आपण सर्वांनी पावसाचे पाणी जमिनीत मुरवायला पाहिजे. वाहते वाहते पाणी अडवून जमिनीतल्या टाक्या, शेततळी या सर्वांमध्ये पावसाचे पाणी साठवायला हवे. धन्यवाद.
पाण्याला संपत्ती म्हटले आहे. स्वच्छ व निर्धोक पाणी हा आपल्या सगळ्यांचा अधिकार आहे. बस स्टँड, रेल्वे स्टेशन अशा एकतर ठिकाणी पाणी मिळत नाही किंवा अनेकदा ते पिण्यालायक नसते. म्हणून प्रवासात पाणी विकत घेण्याची पद्धत रूढ झाली आहे.
पैसे नसणारे कोट्यवधी लोक स्वच्छ पाण्यास मुकतात. मुलींनी मुलींच्या व स्त्रियांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होत आहेत. स्वच्छतेचा गंभीर प्रश्न पाण्याचा तुटवडा असल्याने निर्माण झाला. अंघोळ करणे, भा अंघोळ करणे, भांडी घासणे, कपडे धुणे, सडा सारवण या घरगुती कामात दररोज एक तांब्या पाणी वाचवले पाहिजे. दररोज पन दररोज पंधरा ते वीस हजार लिटर पाणी वाचेल. धन्यवाद.
पाणी अडवून जमिनीत जिरवले नाही तर
आपल्याला पाणी देणार नाही. महिन्या महिन्याला चार ते सहा लाख लिटर पाणी वाचेल. वर्ष वर्षभरात पन्नास ते सत्तर लाख लिटर पाणी वाचेल. धन्यवाद.